आणि आता पुढची बातमी पुण्याहून. पुण्यातला Shaniwarwada नेहमीच पर्यटकांनी गजबजलेला असतो. मात्र गेले दोन दिवस Shaniwarwada राजकीय नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांनी गजबजून गेला. कारण ठरलं शनिवारवाड्यातला एक viral video. त्यावरून भाजप खासदार मेधा कुलकर्णींनी आंदोलन केलं. मात्र त्यांच्या या आंदोलनावर विरोधी पक्षातल्या नेत्यांनी टीका केलीच, मात्र महायुतीतल्या नेते मंडळींनी सुद्धा घरचा आहेर दिला. राष्ट्रवादीच्या रुपाली ठोंबरेंनी तर मेधा कुलकर्णींविरोधात आंदोलन छेडलं. पाहूया शनिवारवाड्यातल्या नमाज पठणावरून वाजलेल्या वादाच्या भोंग्याच्या पार्श्वभूमीवर हा Special Report.
मेधाताईंनी तिथे येऊन चुकीच्या बेकायदेशीर बेकायदेशीर कृत्याला खत पाणी घातलेलं आहे. मेधा कुलकर्णीच्या पप्पांचा Shaniwarwada नाही. आमचा बाप हिंदू आहे, आमचा बाप हिंदू आहे. आमचं हिंदुत्व काढायला काय मेधा कुलकर्णीला प्रमाणपत्र दिलंय का? हे असं तिने नेम नेमलेलं आहे. त्यांनी ऐन दिवाळीत नको ते त्यांचं जे डोकं शिक्षिकेचं काय पदवी घेतली मला माहित नाही, डिग्री तपासावी लागेल, त्यांनी केलं.
पुण्याचा Shaniwarwada, तिथे झालं नमाज पठण आणि त्यावरून वाजले राजकीय भोंगे. शनिवारवाड्यातल्या या viral video नंतर राज्यसभा खासदार Medha Kulkarni आणि काही हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. थेट शनिवारवाड्यावर जाऊन नमाज पठण झालेल्या जागी शुद्धीकरण करण्यात आलं, शिववंदना झाली. रविवारच्या दिवशी शनिवारवाड्यात हा सगळा ड्रामा रंगला. मात्र सोमवार उजाडला आणि मेधा कुलकर्णींच्या या सगळ्या मोर्चा विरोधात विरोधकच नाही तर त्यांच्याच मित्रपक्षाच्या Rupali Thombare मॅडमही धडाधडा बोलून गेल्या.
ऐका ना, मग शनिवारवाड्याला फक्त हिंदू परमिशन, मस्तानी पण मुस्लिमच होत्या ना मग.
अहो मी म- ज्या मस्तानी आहेत त्या रजपूत होत्या का मुस्लिम होत्या, मला त्या वादात जायचं नाहीये.
त्यांना तर परमिशन.
मला म्हणायचं आहे की सर्व जाती धर्मातल्या लोकांचा हा Shaniwarwada आहे. मेधा कुलकर्णीच्या पप्पांचा Shaniwarwada नाही.
थेट शनिवारवाड्यावर कूच करत Rupali Thombare यांनी आंदोलन छेडलं आणि मेधा कुलकर्णींवर आरोपांचे वार करायला सुरुवात केली.
मला अशी माहिती माहि- जी मिळालेली आहे की इथं दिवाबत्ती करायला किंवा इथले जे काही पूर्वीचे मुस्लिम आमचे काजी लोक होते त्यांना एक रुपये मानधन सुद्धा देत होते. त्यामुळे कुठेतरी जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम मध्ये तेढ निर्माण करण्यासाठी आतापर्यंत सातत्याने मेधा कुलकर्णींनी हे केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिव शाहू फुले आंबेडकर या विचारांचे आम्ही आहोत आणि आम्ही महायुतीत आहोत याचं आम्हाला भान आहे. महायुतीत आहोत म्हणून कोणी बेकायदेशीर कृत्य करेल आणि त्याला आम्ही पाठिंबा देईल असं होत नाही. आणि Medha Kulkarni खासदार यांच्या विरुद्ध आम्ही गुन्हा दाखल करा म्हणतोय, भाजपच्या विरोधात नाही. जी बाई वातावरण खराब करते, जी जाती जातीत तेढ निर्माण करते, तिचा खासदारकीचा राजीनामा भाजपने घेतला पाहिजे.
हे झालं रुपाली ठोंबरेंचं. Medha Kulkarni आणि त्यांच्यासोबत असलेल्या संघटनांना विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हेंनीही चांगलंच खडसावलं.
Shaniwarwada ही पुरातत्व विभागाने संरक्षित केलेली वास्तू आहे. त्याच्यामध्ये काय करायचं काय नाही याचे ठराविक असे नियम आहेत, त्या नियमांचं पालन झालं पाहिजे. एक दुसरं, ते नियम जर का मोडले गेलेले असतील तर त्याच्यासाठी आजही राज्य सरकारचे पोलीस आयुक्त, त्याचबरोबर म जिल्हाधिकारी हे अस्तित्वात आहेत. अशा वेळेला कोणीही स्वतः आम्हीच सरकार असल्याचा थाटात वागू नये. माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय एकनाथ शिंदे यांचं प्रत्येक गोष्टीकडे बारीक लक्ष आहे. अजितदादा पवार हेही उपमुख्यमंत्री म्हणून आणि पालकमंत्री म्हणून काम बघतायत.
काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते सचिन सावंतांनी शनिवार वाड्यातल्या प्रकारावर काय म्हटलंय तेही ऐका.
भारतीय जनता पक्षाचे नेता Medha Kulkarni यांच्या नेतृत्वाखाली काही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते व हिंदुत्ववादी संघटनांनी तिथे जाऊन गोमूत्र शिंपडले. आता हे पाहून आमच्या कपाळावरती हात मारून घेण्याची वेळ आलेली आहे. Shaniwarwada म्हणजे यांना काही तीर्थस्थान, देवस्थान वाटलं का? या शनिवारवाड्यामध्ये मस्तानीचा बराच काळ वावर राहिलेला आहे. या शनिवारवाड्याच्या समोर आणि बाजूला पेशवेकालीन दर्गा आहे, त्यामुळे पेशव्यांना त्याची अडचण नव्हती. परंतु तुम्हाला जर अडचण असेल तर त्याच दर्ग्यांना शिवून तिथं हवा येते जिथं तुम्ही काल उभे होतात. त्यामुळे नाक अशुद्ध झालं म्हणून नाकामध्येही गोमूत्र घालून घ्या.
आता हे सगळं सुरू असताना आरपीआयच्या सचिन खरातांनी मेधा कुलकर्णींना काही सवाल केले.
तिथे ते सतत हिंदू मुसलमान वाद करताना दिसत आहे. त्यांना माझा प्रश्न आहे की शनिवारवाड्यामध्ये मस्तानी दरवाजा आहे, खरंच तुमच्या namaz पठणामुळे धार्मिक भावना दुखावल्या असतील तर शनिवारवाड्यामध्ये मस्तानी दरवाजा आहे, त्यामुळे तुमच्या धार्मिक भावना दुखवत नाहीत का? आता या मस्तानी दरवाजाबद्दल तुम्ही बोला, आमचं मत आहे, काय करणार या मस्तानी दरवाजाचं?
अशा प्रकारे आज दिवाळीचा दिवस पुण्यातल्या या राड्यानंच गाजला. मात्र या सगळ्या आरोपांनंतर मेधा कुलकर्णींची मात्र कोणतीही प्रतिक्रिया आली नाही. पण विरोधकांसह महायुतीतल्याच पक्षाकडून घरचं आहेर मिळाल्यानंतर त्या काय पलटवार करणार आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे प्रकरण आता किती वेळ तापलेलं राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मिकी घई, ABP Majha, Pune.